Nashik part वनमध्ये आपण बरीच मंदिरे पाहिली. नाव इन this video आपण लेणी, सुला विनियार्ड्स आणि मिसळ प्लेसेस पाहणार आहोत. Pandavleni. नाशिकपासून बारा किलोमीटरवर असलेल्या Pandavleni म्हणजेच त्रिरश्मी लेणी नाशिकच्या दक्षिणेकडील भागात स्थित आहेत. या लेणींमध्ये प्राचीन बौद्ध आणि जैन संस्कृतीचे दर्शन होते. येथे जाण्यासाठी जवळजवळ दोनशे पन्नास स्टेपचा ट्रेक करावा लागतो. महत्त्वाचे म्हणजे या ठिकाणी काही काळ पांडव वास्तव्यास होते, म्हणून त्यांना Pandavleni असे म्हणतात, अशी दंतकथा आहे. लेणी नंबर एक हे एक विहार आहे, जे की ध्यानासाठी वापरले जाणारे स्थान आहे. येथे बुद्धांच्या मूर्ती पाहायला मिळतात. लेणी नंबर दोन हे एक छोटे विहार आहे. लेणी नंबर तीन हे एक मोठे विहार आहे, ज्यामध्ये सुंदर अशी शिल्पे आहेत. लेणी नंबर चार ते नऊ या देखील खूप छोट्या लेण्या आहेत, ज्यांचा वापर कदाचित राहण्यासाठी किंवा ध्यानासाठी केला जात असावा. लेणी नंबर दहा हे एक विहार आहे आणि लेणी क्रमांक तीन प्रमाणेच आहे, पण त्यापेक्षा अधिक जुने आणि तपशीलवार आहे. लेणी नंबर अकरा ते सतरा हे खूप छोटे असे विहार आहेत, ज्यामध्ये खूप कमी शिल्पे पाहायला मिळतात. या लेण्या अजंठा वेरूळचेच एक मिनी व्हर्जन म्हणावे लागेल, कारण येथे खूप छोट्या अशा लेण्या आहेत. लेणी नंबर अठरा ही सर्वात जुनी गुफा आहे. हे एक चैत्य आहे, जे मूलतः एक मंदिर किंवा प्रार्थनागृह आहे, ज्याच्या एका टोकाला स्तूप आहे आणि त्यासोबतच सुंदर आणि विस्तृत कोरीवकाम देखील पाहायला मिळते. लेणी नंबर एकोणीस ते बावीस हे तसे छोटे विहार आहेत, ज्यामध्ये बुद्धांच्या विविध प्रतिमा दिसून येतात. लेणी नंबर तेवीस हे एक विहार आहे, ज्यामध्ये बरीच शिल्पे पाहायला मिळतात. तसेच येथे भगवान बुद्धांचे महापरिनिर्वाण शिल्पांकित दिसून येते, जसे आपल्याला अजंठा लेण्यांमध्ये पाहायला मिळते.
लेणी नंबर चोवीस हे देखील एक विहार आहे, ज्यामध्ये बुद्धांची विविध शिल्पे पाहायला मिळतात. Pandavleni पाहण्यासाठी जुलै ते फेब्रुवारी हा काळ उत्तम आहे, because या काळात निसर्गरम्य वैभव वाढल्याने हे स्थान आणखी मोहक आणि जादुई दिसते. तसेच इथून नाशिक सिटीचा सुंदर असा व्ह्यू देखील पाहावयास मिळतो. Chamarleni ऐतिहासिक आणि धार्मिक नगरी म्हणून नाशिक शहराची ओळख आहे. नाशिकला दरवर्षी मोठ्या संख्येने पर्यटक भेट देण्यासाठी येत असतात. या शहरात अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत, त्यांपैकीच एक म्हणजे Chamarleni. Chamarleni दक्षिणेतला राजा चामराज याने बनवली, म्हणूनच या लेणीला Chamarleni असे म्हटले जाते. असे हे नाशिकपासून नऊ किलोमीटरवर आहे आणि येथेही पांडवलेणीप्रमाणे जवळपास साडेचारशे स्टेप्स चढून जावे लागते. जैन बांधवांचे नाशिकमधील प्रसिद्ध धार्मिक तीर्थक्षेत्र. शेकडो जैन बांधव या तीर्थस्थानी भेट देण्यासाठी येत असतात. ही लेणी साधारण चारशे फूट उंचीवर असून पायऱ्या चढून वर गेल्यावर नाशिकच्या सुंदर दृश्यांचा आनंद घेता येतो. भारतातील अनेक प्रकारच्या पेयांपैकी प्रसिद्ध प्रकार म्हणजे वाईन. आणि वाईन म्हटले की डोळ्यांसमोर येते ते महाराष्ट्रातील नाशिक हे शहर. तर असे हे सुला विनियार्ड्स हे भारतातील आघाडीचे वाईन उत्पादक आणि देशातील वाईन पर्यटनातील अग्रणीय आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे ही फक्त एंट्री फी नसून ती तुम्ही इथल्या वाईन टूर किंवा टेस्टिंग किंवा तेथील फूडवर स्पेंड करू शकता. असे हे सुला विनियार्ड्स नाशिकपासून चौदा किलोमीटरवर आहे. इथे आतमध्ये एकदा एंटर केल्यावर बऱ्याच अशा टाकाऊ गोष्टींचा खूप छान असा यूज केलेला दिसून येतो. तसेच येथे बरेच पॉइंट्स, रादर सेल्फी पॉइंट्स पाहायला मिळतात आणि बरेच लोक इथे फोटो क्लिक करून करणं पसंत करतात. हे आहे टूर अँड टेस्टिंग सेंटर. येथे वाईन टूर आणि टेस्टिंगची विशेष सोय उपलब्ध आहे. येथे तयार केलेल्या विविध प्रकारच्या वाईनमध्ये red wine, white wine, rosé wine यांचा समावेश आहे आणि ते तुम्हाला टेस्टही करता येतात. अजून एक म्हणजे जर तुम्हाला वाईन टेस्ट करायची नसेल तर फक्त टूरसुद्धा घेता येते, ज्यामध्ये पूर्ण प्रोसिजर आणि त्याची इन्फॉर्मेशन दिली जाते.
तसेच इथे असलेल्या रेस्टॉरंटमधून देखील द्राक्षांच्या मळ्याचा सुंदर असा व्ह्यू अनुभवता येतो. येथे जाणाऱ्या पर्यटकांना द्राक्षांच्या बागेत फिरायला देखील मिळते. द्राक्षांच्या हिरव्यागार बागांच्या पार्श्वभूमीवर मनमोहक सूर्यास्त बघणे हे देखील एक खास आहे. सुला वाईनयार्ड्स हे केवळ वाईन उत्पादनाचे केंद्रच नाही, तर ते एक पूर्ण पर्यटन अनुभव प्रदान करणारे ठिकाण आहे. साधना मिसळ. नाशिकच्या प्रसिद्ध आणि सर्वात जुन्या मिसळपैकी एक म्हणजेच साधना मिसळ, जी की सत्तर वर्षांहून अधिक जुनी आहे. इथला ॲम्बियन्स देखील खूप सुंदर आणि प्रसन्न आहे. साधना मिसळची खासियत म्हणजे चुलीवर बनवलेली मिसळ. तसेच मसाले आणि शेव हे देखील इथेच इन हाऊस बनवले जाते. तसेच येथे मिसळ भाकरी देखील मिळते. हाताने बनवलेले चुलीवरचे आईस्क्रीम आणि गुळाची जलेबी हे देखील रेग्युलर आईस्क्रीम आणि जलेबीपेक्षा खूप वेगळे लागते. grape embassy मिसळ. अजून एक नाशिकची प्रसिद्ध अशी मिसळ म्हणजे grape embassy मिसळ. ही नाशिकपासून केवळ सहा किलोमीटरवर आहे. grape embassy मिसळ म्हणजे द्राक्षांच्या बागेत असलेली मिसळ अशी ही भारतातील पहिले रेस्टॉरंट आहे जे द्राक्षांच्या मळ्यात स्थित आहे. येथे तुम्हाला ताज्या द्राक्षांच्या बागांचा आनंद घेता येतो. द्राक्षांच्या मळ्यात मिसळ खाण्याचा अनुभव घेता येतो. तसेच येथे मिसळपाव सोबतच फ्रेश द्राक्ष किंवा मनुका दिल्या जातात आणि मिसळपाव व्यतिरिक्त विविध प्रकारचे खाद्यपदार्थ देखील येथे उपलब्ध आहेत. पेरूची वाडी मिसळ. अजून एक नाशिकची प्रसिद्ध अशी मिसळ म्हणजे पेरूची वाडी मिसळ, जी की नाशिकपासून बारा किलोमीटरवर आहे. हे ठिकाण आपल्या चुलीवर बनवलेल्या मिसळसाठी खूप प्रसिद्ध आहे. त्याशिवाय इथे विविध सेल्फी पॉइंट्स आणि लहान मुलांसाठी विविध खेळांची व्यवस्था देखील आहे. येथे तुम्हाला पारंपरिक चव आणि निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेता येतो. हे असे एक रेस्टॉरंट आहे जे की पेरूच्या बागेत आहे आणि पूर्ण ॲम्बियन्स देखील तसाच आहे. इथेही मिसळपाव व्यतिरिक्त विविध प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत, जसे की येथील पेरूचे आईस्क्रीम आणि पेरूचा ज्यूस हे खूपच छान आणि मस्ट ट्राय असे आहे. नाशिकचा इतिहास अत्यंत समृद्ध आणि विविधतेने भरलेला आहे. येथे येऊन तुम्हाला प्राचीन संस्कृतीचे दर्शन होईल आणि एक अद्भुत अनुभव मिळेल. I hope नाशिकचे part one and part two तुम्हाला नक्कीच आवडले असतील.